Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वाळू माफियावरून महसूल पथकाला मारहाण झाल्याने सेनगाव पोलीस स्टेशन येथे सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. अवघ्या काही तासात सेनगाव पोलीस स्टेशनने वाळू माफियांना बेड्या ठोकून उपविभागीय अधिकारी यांच्यासमोर हजर केले. सेनगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध रेती उत्खनन चालू असल्याने महसूल पथकाला अवैध रेती उत्खनन करणारा टिप्पर आढळून आल्याने विचारपूस केली असता चालकाकडून उडवाउडवीची उत्तरे देऊन टिप्पर चालक व मालक यांच्याकडून महसूल पथकाच्या कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली. सेनगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. अवघ्या तीन तासामध्ये पोलिसांनी आरोपीला अटक करून उपविभागीय अधिकारी यांच्या सूचनेनुसार हिंगोली येथे हजर करण्यात आले. परंतु पोलिसांच्या गाडीमध्ये तांत्रिक अडचण आल्याने व उपविभागीय यांच्या गाडीमध्ये तांत्रिक अडचण आल्याने आरोपींना घेऊन इंदिरानगर ते जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत आरोपीची पायी दिंड काढावी लागली. उपविभागीय अधिकारी महसूल दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात असताना त्यांच्या गाडीला तांत्रिक अडचण आली व पोलीस कर्मचारी घेऊन हिंगोलीकडे जात असताना त्यांच्याही गाडीला अडचण आल्याने योगायोगाने दोन्ही कर्मचाऱ्यांना आरोपी घेऊन पायी चालत जावे लागले. प्रतिनिधी रामेश्वर पोले, सेनगाव तालुका, G T V Maharashtra news.
कोण कोण होते, हल्लेखोरांना अटक केलं का, नेमकी कारवाई काय?
रात्री अ, माननीय एस डी एम साहेब आणि त्यांचे पथक रेतीच्या अवैध रेती उपसाच्या अनुषंगानं कारवाई करीत असताना एक अ, काही लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला अशी आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही सरां ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी आम्ही सगळे पोहोचलो आणि माहिती घेतली असता जे हल्लाखोर होते ते फरार झालेले होते आणि त्या अनुषंगाने आम्ही रात्री जे गंभीर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे तीनशे त्रेपन्न इतर श- कलमांच्या अनुषंगानं. आणि गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पथक तयार करून आरोपीच्या शोधाकामी गेलो असता ते वाढोणा परिसरामध्ये कुठेतरी एका शेतात लपलेले आहे अशी माहिती प्राप्त होताच आम्ही आमच्या पथकाने सीतापतीने त्यांना ताब्यात घेऊन आम्ही हजर आमच्या पोलीस स्टेशनला आणले. त्या दरम्यान सरांनी आम्हाला त्यांच्या समक्ष अटक करून हजर करण्याचं कारण तो जो गंभीर गुन्हा आहे तर मान्य सरांच्या समोर घडलेला होता, तर त्या अनुषंगाने आमच्या समक्ष हजर करणे एक आम्ही आदेशित केले होते. त्या आदेशाप्रमाणे आम्ही त्याला ताब्यात घेऊन अ, इथे हिंगोली एस डी एम कार्यालयाकडे येत असताना आमच्या वाहनाची हवा अचानकच आमची अ, जो अ, हे आहे बस स्टँडच्या समोर जाणवत होते की काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. तर आम्ही खाली उतरून बघितलं तर मागीलचा जो टायर आहे तो पंक्चर झाल्यासारखा वाटला आणि आम्ही त्या पंक्चर जिथं अवेलेबल आहे त्या ठिकाणी गेलो आणि तिथं ती गाडी आम्ही थांबून वेळेवर आता समजा ज्या गर्दीचं ठिकाण होतं तिथून आम्हाला वेळेवर कोणतेही वाहन किंवा इतर अ, मदत अ, मिळणे थोडा वेळ लागेल म्हणून आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने तात्काळ अ, पैदल इथपर्यंत आणले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.